आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मोठा निर्णय घेत सुप्रीम कोर्टाने निवडणुका पुढे ढकलण्याचे आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी नवी तारीख दिली असून पुढील सुनावणी पंचवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यामुळे निवडणुकांसाठी उत्सुक असलेल्या उमेदवारांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट निर्देश दिले आहेत की प्रलंबित असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढूनच निवडणुका घ्याव्यात. तसेच या आरक्षणाचा अभ्यास करून सर्वसमावेशक अहवाल तयार करण्यासाठी अधिक वेळ देण्यात यावा, असा निर्णय देण्यात आला आहे. दुसरीकडे राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असून शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा देखील केली आहे. याआधी अनेक राजकीय पक्षांनी ओबीसी आरक्षणासंबंधी आपल्या मागण्या व आक्षेप मांडले होते. सुप्रीम कोर्टाने या मुद्द्यावर गांभीर्याने विचार करत निवडणुकांची तारीख पुढे ढकलली आहे.